नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बाही कटींग पाहणार आहे, तेही 10 इंच लांब बाहीचं. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे पहा, 10 इंच बाही आहे, तर मी 11 इंचावरती मार्किंग केलं आणि या इथे आपण एक रेषा आखून घेऊया. ही पद्धत सगळ्यात सोपी आहे. तर या इथे आपण बाही रुंदी घेण्यासाठी छातीचा चौथा भाग करायचा आहे. तर या इथे 40 छाती आहे, तर 40 छातीचा चौथा भाग होतो 10 आणि या इथेही मी असं 10 मार्किंग केलं आणि हा बॉक्स आपण तयार करून घेऊया. हा बॉक्स तयार करून घेतला की कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. तर या इथे मी फक्त 3 इंच कॅप हाईट घेणार आहे. जर बाहीमध्ये घोळ येत असेल जास्त तर या इथे 3.5 इंच घेतली तरी चालते, नाहीतर नॉर्मली आपण 3 इंच घ्यायचं आहे. आता मी हा पार्ट कट करून काढते. तर या इथे बघा, आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे 10 इंचाचं मार्किंग केलेलं आहे, आपण इथून 1.5 इंच घ्यायचा आहे आणि हा जो 10 इंच घेतलेला आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. टोटल बाही रुंदीचा हा मध्य आहे आणि इथूनही आपण या 3 इंचाचे 3 भाग करून घेणार आहे. तर या इथे हे 1 इंच, हा 2 आणि हे 3 असे आपले या इथे 3 भाग तयार झालेले आहेत. आता फक्त आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर हे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं, या पॉईंटवरून आपला पाठीमागचा भाग आणि या पॉईंटवरून आपला पुढचा भाग येणार आहे बाहीचा. तर या इथे पहा, मी या पद्धतीने आकार देऊन घेते. तर अशा पद्धतीने मी बाहीला आकार दिला. आता आपण पुढचा आकार देऊन घेऊया या पद्धतीने.
तर या इथे आपले दोन्हीही आकार तयार झालेले आहेत. आता आपण या इथे दंडघेर टाकून घेणार आहे. दंडघेर आहे 6 आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण जोडून घेऊया या पद्धतीने. तर बघा, मी या इथे हे 3 पार्ट केले, परत या इथे 1 इंच आणि हा सेंटर केलेला आहे. दंडघेर आहे 6, 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. तर आपण हे कट करून घेऊया. या पद्धतीने आपली बाही तयार आहे. आता हा आपण पुढचा भाग कट करून काढणार आहे. तर काही अवघड नाही, या पद्धतीने आपली बाही एकदम सोप्या पद्धतीने कट झालेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.